24चं जे इलेक्शन आहे विधानसभेचं, ह्याच्याबद्दल मला असं सांगायचं आहे की जे उमेदवार गेल्या 2024ला माननीय राम शिंदे साहेबाला पाडून निवडून आले, त्यांनी 5 वर्ष या मतदारसंघात काम केलेलं आहे. सगळ्याच लोकाला त्याचा अनुभव आला आहे. कित्येक लोक सोडून त्यांनी पक्ष भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. मग प्रवीण पांडुळे असतील, प्रवीण गुले असतील, शेवाळे पाटील असन, त्या ठिकाणी मधुआबा राळेभात असतील, ही सगळ्या लोकांना असा इतका वाईट अनुभव का आला ह्याच्याबद्दल? म्हणजे इतकं काय वागणं त्याचं विशेष आहे? हा अनुभव या आवक जावकमधून दिसतोय. रोहित पवारांनी फार विकास केला असं म्हणतात, परंतु विकास तसा कागदावर दिसत नाही. जे रस्ते झाले ते पूर्ण राम शिंदे आणि BJPच्या कार्यकर्त्याकडून झालेले रस्ते. मग BJP सरकार असन किंवा राम शिंदे साहेब असते. अनेक योजना विखेंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये झाल्या, त्या पण विखे पाटलाच्या माध्यमातून झाल्यात. उदाहरणार्थ सोलापूर नगर सोलापूर रस्ता असन किंवा अन्य रस्ते ते श्रीगोंदा जामखेड असन, इकडं खेड सिद्धटेक ते करमाळा रस्ता असन किंवा अमरापूर ते खेड रस्ता असन, या विशेष बाबी त्यांच्याकडून झालेल्या आहेत. आता काय केलं त्यांनी, MIDCचं गाजर दाखवलं. आता किती मतदारसंघात राज्यात MIDC होते, किती MIDC त्या पॉवरफुल चालते, एवढे उद्योग एवढे कारखाने चालवणं, त्यासाठी लागणारा मॅनपॉवर किंवा लाईट किंवा पाणी ह्या सुविधा निर्माण करणार आहे का? आणि त्या सरकारच्या गोष्टी इथं, आमदाराच्या गोष्टी नाही इथं. थप्पाबाजी करून त्याचा आता कार्यक्रम चाललेला आहे. शेवटचा टप्पा आहे त्याचा आणि शेवटचं इलेक्शन आहे. आता ज्या पावलाने तो आला त्याच पावलाने तो परत जायच्या मार्गावर दिसतोय, कारण त्याला लई योजना करावं लागले त्याची सिद्धता करण्यासाठी. मग शालेय साहित्य वाटणं, लेडीजला काय छत्री वाटणं, निरनिराळे जेवणं घालणं, निरनिराळ्या सहली काढून लोकांचं समाधान करणं. जातीवाई सहली काढायची गरज नाही. रायगड सगळ्यांना माहीत आहे, तुळजापूर सगळ्याला माहीत आहे, अमदापूर माहीत आहे, आरण पण सगळ्याला माहीत आहे. आपला हिंदू धर्म आपण सगळ्यालाच एकमेकाला पाळतो, जातीपातीचं राजकारण करत नाही आपण. ईद सारखा सण असन, आपण सगळे हिंदू त्या ईद सणामध्ये अतिशय उत्साहाने भाग घेतात. निरनिराळे लोक त्या ईद मुबारक करण्यासाठी, त्यांना त्या मुस्लिम बांधवाला शुभेच्छा देण्यासाठी निरनिराळ्या ठिकाणी जिथं त्यांचं प्रार्थना असते तिथं जाऊन त्यांना शुभेच्छा देतात. हे वातावरण तयार करायची गरज नाही. आणि या सगळ्या गोष्टी त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आलेत. 2.5 वर्षात काहीच झालं नाही. ST डेपोचं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर बऱ्याच दिवसाची समस्या कर्जतची ST डेपोची होती. ST depot आला असं म्हणतात, आला म्हणायला हरकत नाही, परंतु ते नुसतं डेपोची इमारत आहे, तिथं कुठलं वर्कशॉप तयार झालेलं नाही, कुठली ST नवी आलेली नाही, कुठला मार्ग बदललेला नाही, कुठल्याही ग्रामीण भागात एकही ST त्या नावाने फिरलेली नाही.
शासकीय इमारती बांधल्या. शासकीय इमारतीच्या पहिल्या बांधकामावर दुसरा मजला चढविला आहे. जिल्हा रुग्णालय आणली म्हणे 3, तर जिल्हा रुग्णालय पहिलंच होतं कर्जतला, ती 10-5 वर्षापूर्वी आलेलं आहे. पंचायत समितीची इमारत पहिलीच होती, तिच्यावर मजला बांधलेला आहे. तहसील ऑफिससुद्धा नवीनच बांधलेले आहे. पोलीस ऑफिससुद्धा राम शिंदेच्या काळात झाले, कोर्ट राम शिंदेच्या काळात झाले. ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. राशींचा एवढा मोठा दवाखाना आहे, खर्ड्याचं दवाखाना आहे, निरनिराळ्या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशन ज्या लोकसंख्येप्रमाणे त्यांनी मिरजगाव असन, खर्डा असन या ठिकाणी शिंदे साहेबांनी पोलीस स्टेशनसुद्धा निर्माण केले. अनेक सुविधा भाजपच्या काळामध्ये या एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार यांच्या माध्यमातून झालेले आहेत. दबाव अनेक प्रकारचा तो टाकण्याचा प्रयत्न करतोय, पण दबाव या ठिकाणी पडणार नाही, कारण अजितदादाचा कारखाना ऊस गाळपासाठी आता रेडी आहे आणि अजितदादा या पार्टीत असल्यामुळे शेतकऱ्यांची अनेक समस्या त्या ठिकाणी मिटणार आहेत. अनेक प्रश्न या मतदारसंघामध्ये होते. साधारण 9,228 मतांनी या ठिकाणी सुजय पिछाडीला आहे कर्जत तालुका, कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये. आता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने वातावरण आहे. कांदा 80 रुपये विकतोय, 60 रुपये विकतोय. दुधात त्यांनी सरकारने 7 रुपयाचं अनुदान दिलं आहे. महिला लाडकी बहीण योजना आणली, ST फुकट केली महिलांना, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा पण भरपूर आलेला आहे. अशा मोठमोठ्या रकमा सरकारच्या माध्यमातून आलेत. केंद्र सरकारची जी भूमिका असते ती राज्य सरकारला त्या भूमिकेवरच चालावं लागतं. केंद्र सरकार आता सिद्ध झालेलं आहे. मोदीचं सरकार त्या ठिकाणी, NDAचं सरकार त्या ठिकाणी स्थापन आहे, ते 5 वर्ष काम करणार आहे. इथं आपण काय वेगळा निर्णय घेऊन काय फायदा होणार आहे आपला? म्हणून रोहित पवार निवडून येणे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. रोहित पवार हा शेवटचा आपला काय म्हणतो आपण ते शेवटचा गडी आहे, त्याला आता इथं निवडून द्यायची काय आवश्यकता नाही आहे. रोहित पवारांनी बारामती आणि पुणे जिल्ह्यात आपलं काम करावं. नगर जिल्ह्यातलं त्यांचं काम आता पूर्ण झालेलं आहे, त्यांनी इथलं थांबलं तरी काय हरकत नाही आहे. अशा अनेक बाबी की त्यांच्याकडून काय चुका झाल्या, किती कार्यकर्ते नाराज झालेत. मागच्या वेळेत मला वाटतं बच्चू कडूंची संघटना प्रहार त्यांच्यासोबत होती, शेतकरी संघटना त्यांच्यासोबत होती, अनेक संघटना होत्या. काय वागणूक दिली त्या लोकांना, काय इज्जत दिली त्या लोकांना. आता माझ्यासारखा सुद्धा कार्यकर्ता कधी मधी त्यांच्या संपर्कात आलेला असलो तरी माझ्या बाबतीत सुद्धा त्यांनी फार मोठी भूमिका चुकीची त्या ठिकाणी राबवलेली. मी रयतमध्ये काम करतो, त्या ठिकाणी आमचा अपमान करणं, बँकेत मी संचालक निवडून आलो त्यांच्या विरोधात, थोरात साहेब असतील, अजितदादा असतील, रोहित पवार असतील, यांच्या विरोधात बँकेला निवडून आलो. त्या बँकेत काम करीत असताना आमचा TDO नेमवायची भूमिका संचालकाच्या किंवा संचालक मंडळाच्या चा विषय येतो, तो सुद्धा विषय त्यांनी आमचा हाणून पाडला आणि त्या ठिकाणी पारनेरचा TDO म्हणून पारनेरचे शेळके या ठिकाणी TDO म्हणून आम्हाला तिकडून TDO द्यावा लागला. म्हणजे अनेक अन्याय जे बदल्या करायचे ते त्यांनी सांगायच्या बँकेच्या पण, आणि मग त्या बदल्या त्यांनी करायच्या. अशा सगळ्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी केल्यात. आपण जवळून बघितलं कर्जतची नगरपंचायत, कर्जतची नगरपंचायत ज्यावेळेस राम शिंदे पालकमंत्री होते, मंत्री होते, त्यावेळेस चाललेली नगरपंचायत आणि आज चाललेली गेली 2 वर्षात ही नगरपंचायत कशी चालली सगळ्याला माहिती आहे. पगार नाही तर नगरपंचायतून काहीही बाहेर येत नाही. तिथून कुठंही विकासाचं 1 रुपयाचं काम नगरपंचायतीमध्ये झालं नाही. सद्गुरू गोदड महाराजांचं भक्तिनिवास सोडलं तर कुठलंही नियोजन त्या ठिकाणी त्याच्याकडून नगरपंचायतीमध्ये झालेलं नाही. जे झालं आहे ते पूर्वीच झालेलं आहे, त्यात एकही टक्का वाढ झालेली नाही. यांनी सिद्ध करून दाखवावं की ही ही आम्ही नवीन या ठिकाणी केलेलं आहे. आता या ठिकाणी रोहित पवार येण्याच्या आधी खूप काही विकास नगर कर्जत जामखेडचा झालेला आहे. तसा हा दुष्काळी तालुका होता, कुकडीचं पाणी आलं त्यावेळेस बी भाजपचंच सरकार होतं. खडसे साहेब ज्यावेळेस मंत्री भाजपमध्ये होते त्यांनीच बोसाखिंड तयार केलेली, अनेक मोठी योजना त्यांनी त्या ठिकाणी उभा करून राहिलेल्या मिरजगाव भागातल्या सुद्धा पाण्याचा प्रश्न त्यांच्याकडून मिटलेला आहे. सरकार हे दिल्लीतलं असलं पाहिजे, राज्यातलं असलं पाहिजे तर विकास होतो. रोहित पवार किती मोठा असला, किती काही असला तरी त्याला एकट्याला या मतदारसंघाचा विकास करता येणार नाही आहे. आतापर्यंत झालं ते झालं, परंतु आता इथून पुढं त्यांना काही करता येणार नाही. म्हणून माझी लोकांना विनंती, संभ्रमात राहू नका. व्यवहार आहे हा, राजकारण हे पॉलिटिक्स आहे, व्यावहारिक आहे. प्रत्येक गोष्ट आजच्या मतलबापेक्षा 5 वर्षाचा आपला काय मतलब आहे, आपलं काय नडतं आहे, काय नडलं आहे, लाईटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, शेतीमालांच्या भावांचा प्रश्न आहे किंवा काही असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल, निरनिराळ्या येणाऱ्या आपत्तीचा पण प्रश्न असेल, ह्याला सरकार मायबाप असतं. म्हणून आपल्याला सरकारमध्ये आपला प्रतिनिधी कोण पाठवायचा आहे आणि सरकार कोणाचं बसणार आहे याचा पण आपण विचार करून मतदान करावं लागेल, कारण तो व्यवहार आहे. कुठल्याही गोष्टीला काम करीत असताना राज्य आश्रय मिळवणं किंवा असणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ही गोष्ट करायची झाली असले तर फक्त एकमेव उमेदवार आहे राम शिंदे, याला आपल्याला येत्या 20 तारखेला कमळ या चिन्हावर फुली मारून त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून देणार आहे, दिलं पाहिजे. राम शिंदे हे आमदार आहेतच. राम शिंदे आता जर आपण निवडून दिले तर ते पहिल्या यादीतले मंत्री पण आहेत. जर का काही आपण चूक केली, मागच्या वेळेस जरी राम शिंदेला पाडलं मंत्री असताना आणि आपण आपल्या पायावर दगड मारून घेतलेला आहे, ती चूक आपल्याला 5 वर्ष त्या ठिकाणी निस्तरायला लागलेली. आता परत ती चूक होऊ नये. कुकडीचं पाणी जर आपल्याला घ्यायचं असलं तर राम शिंदेच मंत्री आमदार पाहिजे, कारण कुकडीचं पाणी पुणे जिल्ह्यातून येतं आणि पुणे जिल्ह्यात रोहित पवार आणि त्यांचं यंत्रणा किंवा त्या तळ्याभाव म्हणजे कुकडी भोवताली असणारी सगळी जी राष्ट्रवादीची यंत्रणा आहे, शरद पवार राष्ट्रवादीची, ती यंत्रणा सातत्याने आपल्या अन्याय करते. तो अन्याय दूर करण्यासाठी म्हणून आपल्याला राम शिंदेला निवडून द्यायचे. अनेक जातीपातीच्या राजकारणाचा विषय येईल. इलेक्शन हे जातीपाती होत नाही. आपली लोकशाहीची घटना भारतातली हिंदू म्हणून म्हणा किंवा भारतीय म्हणून म्हणा, अशी बाबासाहेबांनी निर्माण केलेली राज्यघटना ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे. आणि त्या घटनेच्या हिशोबाने आपल्याला ज्या गरजा आपल्याला भागवायचे त्यासाठी कोण पाहिजे, यासाठी राम शिंदेच पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्या मताशी आपण सहमत व्हावा अशा प्रकारची विनंती करतो.
मला विखे समर्थक म्हणून मतदारसंघामध्ये विशेष ओळखलं जातं आणि विखे म्हणजेच बाप्पाजी असा एक मत आहे.
चालते, बोलू.
तर विखेंच्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर विखे समर्थक गटाची काय भूमिका आहे?
मी 88 सालापासून विखे फॅमिलीला त्या ठिकाणी बाळासाहेब विखेंच्या नेतृत्वाखाली मानत होतो, आजही मानतोय. विखेंची तिसरी पिढी त्यांच्याबरोबर मी काम करतोय. बाळासाहेबांबरोबर केलं, नामदार विखेंबरोबर केलं आणि सुजयदादाबरोबर केलं. साहजिकच मी विखे गटाचा आहे. साहजिकच मला विखे कर्जतमध्ये विखेचा माणूस म्हणून लोक ओळखतात, ती जिल्ह्यात पण ओळखतात आणि हे सत्य आहे, हे काही दडवायजोगं नाही. मागच्या वेळेस विखेंचा पराभव झाला त्यावेळेस अनेक अडचणी होत्या. तीव्र दुष्काळाची टंचाई, पाण्याचे प्रश्न, कांद्याचे भाव, दुधाचे भाव, निरनिराळी समाजामध्ये पसरलेली निगेटिव्ह वातावरण हे दुरुस्त करता आलं नाही. राम शिंदेंनी खूप काम केलं असेल त्या काळात, परंतु त्यांचा पण त्या ठिकाणी नाविलाज झाला. विखे नुसत्या कर्जतवरच पडलेत असं काही नाही. पारनेर असन, श्रीगोंदा असन, अनेक मतदारसंघामध्ये विखेंना त्या ठिकाणी त्यांची मायनस झाले आणि त्यामुळे तो पराभव झालेला आहे. हा पराभव काही एका माणसाच्यानी होत नाही. कुणी एखाद्याने काम नाही केलं म्हणून ते पराभव होता असं काही नाही. त्या गोष्टीला सर्व समाज बरोबर असतो जबाबदारीला, त्या समाजानेच नाकारलं होतं, त्यामुळे ती गोष्ट चुकीची काही मांडता येणार नाही. विखेंचा पडण्यामध्ये आमचा कोणाचाच दोष नाही. वातावरण दूषित झालं होतं मतदारसंघामध्ये आणि त्या वातावरणात संविधान बदलणं किंवा 400 पारचा नारा त्या केंद्र सरकारने जाहीर केला होता. 400 पार आल्यावर खूप मोठं काय म्हणते तर बहुमत होईल आणि त्या बहुमताच्या जोरावर संविधान बदलणं किंवा निरनिराळी काही राजकीय धोरणं घेणं, लोकशाही संपविणार अशी धोरणं घेणं, अशा प्रकारच्या वावड्या किंवा निरनिराळ्या वेग अशा बातम्या त्या विरोधी पार्टीकडून देण्यात आल्या आणि त्या बातम्याचा परिणाम लोकांच्या विचारावर मनावर झाला आणि त्यामुळं विखे साहेबांना त्या ठिकाणी काही का होईना थोड्या मतांनी तिथं हार खावा लागलेली. विखे साहेबांचं पण काम खूप चांगलं होतं, मोठं होतं. आता लंकेचं काम लंकेला निवडून दिलं आहे लोकांनी. आता मला वाटतं 4-5 महिने लोकसभेला झालेले, हरकत नाही, अजून 4.5 वर्ष शिल्लक आहेत. लंके साहेब काय काम करणार आहेत, काय म्हणणार आहेत, या मतदारसंघाचं काय हे करणार आहेत, हा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. त्यासाठी आपण सगळीजण त्या अनुभवाची वाट बघतोय. माझं मत आहे, ही काही पुढचं भविष्य सांगत नाही, मी काय भविष्यकार नाही, परंतु माझं मत आहे की लंके साहेब हे खासदार आहेत हे मला मान्य आहे, ते सिद्ध आहे, लोकशाहीने पण केलं आहे. पण लंके साहेब हे दिल्लीतल्या सरकारमध्ये अल्पमतात आहेत, ते सरकारच्या बाजूने नाही, त्यामुळे दिल्लीत त्यांचं किती चलन किती नाही चलन, लोकशाही ही बहुमतावर चालणारी प्रक्रिया आहे आणि ती मानली पाहिजे. ह्याच्या पलीकडे लोकशाहीला बहुमताशिवाय काही चालत नाही. लंकेचं दिल्लीत किती चलन आणि काय करतेन ही मला काही इथं सांगता येणार नाही. त्या अनुभवाने आपण सगळीच जण त्या विषयाचा मागोवा घेऊ पुढं भविष्यात 4.5 वर्षाच्या काळामध्ये. तर विखे साहेबाचं पडण्याचं कारण निरनिराळी होती, खूप व्याप असतो, वेळ कमी दिला त्यांनी मतदारसंघात असं म्हणा, त्यांच्या त्यांच्या कामाने ते पडले असं म्हणा, पण विखेंनी पण खूप मोठं काम केलं. विखेंनी निरनिराळे रस्ते या ठिकाणी योजना म्हणून आणल्या. विखेंनी जी कामं मालडोकसारखा प्रश्न होता तालुक्यात, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न होते, एवढ्या मोठ्या योजना प्रत्येक गावाला त्यांनी योजना दिली पिण्याच्या पाण्याची. नगर सोलापूर रस्ता खूप मोठा रस्ता आहे, नगरचं बाह्यवळण खूप मोठं प्लॅनिंग आहे त्या ठिकाणी नगर शहरासाठी. नगरचं RTO office असेल किंवा निरनिराळ्या नगर जिल्ह्यातला जो पूल होता तो काही दिवस अनेक 10-15 वर्षापासून रखडलेला पूल, उड्डाण पूल, तो पुन्हा तो पण सुजय विखेंनी त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. नगर शहराचा विकास म्हणजे कर्जत जामखेडचा पण विकास त्यात होतो, कारण जिल्ह्याचं ठिकाण आहे, आपल्याला प्रत्येकाला त्या ठिकाणाला जावं लागतं. म्हणून जी व्यवस्था आहे ती व्यवस्था फिटफाट करणं ही विखेंनी त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात केलेलं आहे, त्यांच्याबद्दल काही ही नाही. आणि विखे साहेबाचा आदेश आहे की आपल्याला कसल्याही परिस्थितीत राम शिंदेला निवडून आणायचे. लोकशाहीमध्ये आदेश हा पाळावा लागतो. माझा अर्ज होता, मी अर्ज काढणार नव्हतो, मला जनस्वराज पक्षाचं तिकीट होतं, माझ्या तिकिटाची माझ्या खर्च पाण्याची सगळी व्यवस्था हे यंत्रणा सोडून झाली होती. परंतु मी सुजय विखेंनी मला फोन केला, मी सुजय विखेला माझी भूमिका मांडली, नंतर फोन केला, मी उचलला नाही. त्यावेळेस सुजय विखेंनी डायरेक्ट नामदारला सांगितलं की तुम्ही फोन लावा, बाप्पाजी चिडलेले आहेत. म्हणून रामदार विखेंनी फोन केला. त्यावेळेस मी, शेवाळे पाटील, काका तापकीर, राजू गुंड, आम्ही 5 लोक नामदाराबरोबर फोनवर बोलून घेतलं आणि नंतर आमचा निर्णय झाला की आपला अर्ज आता विड्रॉल करायचा. अशा भूमिकेतून शिंदे नामदार विखे पाटलांचा फोन आल्यानंतर आम्ही अर्ज विड्रॉल केला आणि दुसऱ्या दिवशी राम शिंदेच्या कामाला लागलो. राम शिंदेची बरेच कार्यकर्त्यांनी आमची बैठक घालण्याचा प्रयत्न केला. मी म्हणलं बैठक घालायची का आणि काय मागायचं राम शिंदेला?
ह्या गोष्टी काही नाहीत म्हणलं. मग आम्ही अंकुश यादव आणि राम शिंदे साहेब आम्ही फक्त 3 मिनटं बसलो आणि त्या ठिकाणी फक्त सांगितलं की बाबा आम्ही तुमचं काम करणार आहे, तुम्ही आम्हाला तुमच्या जबाबदारीने आम्हाला पुढं चांगली त्या ठिकाणी ताकद दिली पाहिजे, कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, ही भूमिका तुम्ही ठेवा. आमचा प्रश्न एवढाच आहे, बाकी काही तालुक्याचे सामान्य लोकांचे प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, लाईटचे असतील, निरनिराळे जे प्रश्न आहेत तालुक्यातले सामाजिक प्रश्न. आमचा कुटुंबिक काहीच प्रश्न नाही. माझं कुणी नोकरीला नाही, माझ्याकडे कुठला 2 नंबरचा धंदा नाही, मी शेती करतो, त्यामुळे मला कुणाची गरज लागत नाही. पण सामान्य लोकाला जी गरज लागते ती गरज आमच्या शब्दावर तुम्ही ती पूर्ण केली पाहिजे, तुमच्या ताकदीने ती झाली पाहिजे, एवढीच मागणी राम शिंदे साहेबाकडे केली आणि मी त्यांना त्यांच्या पाठिंबा देऊन त्यांच्या कामाला लागलो.